बोला मालक, काय द्यायचंय?
काय कर, ते बाहेर जी पाटी लावली अडीचशे रुपयाला किती बी खा म्हणून, ते हाय का खरं?
हा. हा. आय आओ, खरं हायन, खरं कसं नाही?
आण बरं, आण.
आणू का?
अरे, हॉटेलवाला डोक्यावर तर पडलं नाही का? अडीचशे रुपयामध्ये किती बी चिकन आणि किती बी मच्छी खा म्हणाले. हे माझ्या रील बघू बघू ह्यांच्या डोक्यावर परिणाम होईल. आपल्याला काय करायचंय, कस्टमरचा फायदा आहे. हा? <laughs> बघत काय करते ते.
घ्या मालक, खावा.
ए
अरे मुंगसावनी तोंडाच्या दोनच पीस आणलेस का?
अहो खावा तर देतो की अजून.
रामा
किती बी खाऊ का?
हाय, अनलिमिटेड आहे, खाना उग.
बघ नव्हतं दिसतं व्हिडिओ मध्ये.
थाळी बघून मला तू काय कर, तुझा मालक असेल की गल्ल्यावर,
हा. हा, आहेत की काउंटरला.
त्याला जाऊन सांग
हा.
दादू दादूस दादूस
bakasur आलाय म्हणाव, त्याची bakasur थाळी पाहिजे म्हणाव.
bakasur?
अरे मुंगसावनी तोंडाच्या तू जाऊन सांग फक्त मालकाला bakasur आलाय म्हणून, बाकीचे डोकं लावून नको.
एवढं वीस म्हणलं वीस पंचवीस.
जा लवकर.
बर चाललो, थांबा. ओ, ओ मालक, अहो ते कोण माणूस आला की दांडगाच्या दांडगा हाय, स्वतःला bakasur हाय म्हणायलय. चला बरं त्याच्याकडं.
कसला कसला bakasur रे? चल बरं बघू.
या.
बघू दे रे मला कोण आलंय ते.
तो का ती ती तिथं बसलय.
अरे ही bakasur आपल्या हॉटेल जयशंकरला आला काय? आणि ह्याला या बारक्या थाळीनं काय व्हायचंय?
हा.
आपली आणणार ती मोठी bakasur थाळी.
आणू का?
हा घेऊन ये ती मोठी थाळी आपली.
थांबा आणतो. ओ मालक, अहो कुठं ठेवू थाळी?
अरे ती काडकी बारकी आधी थाळी.
हे धरा मग.
हा तुम्ही काय येडे गिडे आहो का? भाकरी कुठं आहे का?
ए जा जा पट दिसणे भाकरी घेऊन ये.
जा लवकर. आयला चिकन फ्राय तिखट, चिकन फ्राय सुक्का, मच्छी फ्राय, आळणी राईस, जिरा राईस, सूप. क्वालिटी तर नंबर एक खतरनाक दिसायली हो. आधी गरमागरम मच्छी आयला भारी दिसायली हॉटेलवाला. भाकरी युजस तर ह्याचा धिंगाणा करतो क्लोज घ्यायला. हम्म, एक नंबरची फ्रेश मच्छी मित्रांनो. ज्या वेळेस मासा फोडल्याच्या नंतर व्हाईट कलरचा दिसतो, एकच नंबर. हम्म, प्रगतीच्या रस्त्यामध्ये जसे अडथळे असतात तसे स्वादिष्ट मासा खाताना सुद्धा त्याच्यामध्ये काटे असतात. हा, फॉलो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा,
हो, ही घ्या तुमच्या पस्तीस भाकरी खावा. अजून काही?
त्या मालकाला बोलव जातो.
बर.
कसं आहे जेवण bakasur?
एक नंबर मालक, आणि जेवढं लागतंय तेवढं तुम्ही दिलंय त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
अजून लागलं तर अजून मागू आपण.
नाही आटा लागत नाही, एवढंच लागतंय आपल्याला.
हे आपली जी थाळी आहे का bakasur थाळी, ही आता तुमच्यासारखाच माणूस एखादा खाऊ शकतोय.
हा हा
पण ही आपण आता जर ही थाळी आपल्या हॉटेलला येणाऱ्या कुठल्या बी एका व्यक्तीनं खाल्ली तर तुमच्या हस्तेच आपण एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस देऊ त्यांना.
हा काय म्हणायला,
हा,
एकावन्न हजार रुपये बक्षीस देणार तुम्ही?
एकावन्न हजार रुपये बक्षीस तुम्हाला पण देऊ आज तुम्ही खाल्ली की.
अरे भाऊ, आपलं तर रेकॉर्ड आहे, कशाला एकावन्न हजार वाटोळ करायला? एखाद्या गरजू व्यक्तीला दे की.
बरं, आपण येणाऱ्याला खाणाऱ्याला देऊ, दुसऱ्याला कोणाला बी देऊ एकावन्न हजार रुपये बक्षीस.
मग करू घोषणा.
हा करा.
तर मित्रांनो, आज जयशंकर हॉटेलला आलो होतो. कुठं? म्हाडा कुर्डवाडी रोडला. जो बी कोणी बहादर माझ्या नावची bakasur थाळी एकटा खाईल त्याला हॉटेलवाल्यातर्फे माझ्या हस्ते एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस आणि प्लस माझ्यातर्फे दोन रील त्या माणसासाठी फ्री. हा हाय कदम, खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा, ओपन चॅलेंज करायची हॉटेलवाल्याला, ए मी यायलोय खायला आणि तयार ठेव bakasur थाळी. आणि मित्रांनो, आणि जर तुम्हाला जर एवढी सरत नसल तर दोनशे पन्नास रुपयामध्ये अनलिमिटेड चिकन आणि फिश थाळी, त्या थाळीचं नाव आजपासून bakasur थाळी होणार आहे. एका माणसाला अनलिमिटेड खाणे, एका माणसाला अनलिमिटेड चिकन आणि फिश खाण्यासाठी त्या थाळीचं नाव आहे bakasur थाळी, फक्त अडीचशे रुपयामध्ये. आणि ही माझी bakasur थाळी जी बी कुणी एकटा बहादर खाईन त्याला हॉटेलवाल्यातर्फे एक्कावन्न हजार रुपये रोख बक्षीस.
एकावन्न हजार रुपयाचं रोख बक्षीस.
ओके, धन्यवाद.
ओके
आता तुम्ही जरा पलीकड थांबा, मला डिस्टर्ब करू नका, कारण माझं आता काय लागत नाही, फक्त तुम्ही बघून पोट फुगल एवढीच भीती आहे.
ओके ओके. अजून काय लागलं तर सांगा.
हा, तुम्ही चला, माझी मी बघतो काय करायचं ती.
नाही खावा.
मित्रांनो, असं नाही बरं का अडीचशेमध्ये आहे आणि काय बी लावली जाव आहे. यायचं एकदा टेस्ट बघायची आणि ट्राय करा ना, गेली की गेली. हा.